राम राम जावई बा, या.
राम राम सासरे बा. घरी गेलतो मी, घराला कुलूप होतं, मग म्हटलं लेक मयात असतील मग इकडे चालू मग मी.
अहो, आताच आलो आम्ही इकडे मयात. आम्हाला फोन केला असता तर आम्ही आलो असतो घरी.
हा, त्यात काय एवढं माया चक्कर झाला, मला माया पाहायला भेटला. बरं सासरे बा, आपले ते कागद झाले का ते? हा, आपल्या संगीतीचे आता लाडक्या बहिणीचा ते योजना आहे की नाही, त्याचा त्या याचा फॉर्म भरतो ना आम्ही आता. हा, मग ते कागदपत्र न्यायला आलो बा आम्ही.
आम्ही बी त्याच फिकरीत आहो पाहुणे बा. गण्या आता धूम मागं भिडेला त्या जन्माच्या दाखल्याच्या आणि त्या टी सीच्या. तो शाळेची चक्रा मारून राहिला आणि त्या तलाट्याच्या इकडे चक्रा मारून राहिला. आणले डॉक्युमेंट्स आम्ही आता अं, तुम्हाला फोनच लावणार होतो की या बा आणि घेऊन जाते.
जावई बुवा, कशी आहे माई पोरगी संगीता? आणि लेकरं बिकरं ठीक आहे सगळे? तब्येत बिब्येता चांगल्या आहे त्याच्या?
सगळ्याच्या तब्येती चांगल्या सासूबाई, तुम्ही सांगा कसे आहात?
आम्ही दोघे ठीक आहोत जावई बापू. आणा लागत होतं लेकराईले आणि पोरीले, तेवढ्याच भेटीगाठी झाल्या असत्या.
आता आंब्याच्या रसावून गेली तुमची पोरगी आणि आता लगेच तुम्हाला काय भेटायला लागते तिला?
हं, तेवढीच आणखी भेट झाली असती.
हो बाबा, तुमची लाडाची पोरगी आहे ते. तुमचीच काय बापा, सरकारची आहे पण लाडाची बहीण आहे आणि तुमची लाडाची पोरगी आहे ते. आमचं कोण आहे बापा? आम्ही लाडाचे ना पोरगा आहो ना लाडाचा भाऊ आहे ना लाडाचा जावई आहो.
नाही हो जावई बा, तुम्ही आमच्या लाडाचे आहात ना.
कायचा लाडाचा जावई आहो मी? मी
काय जावई बापू, तुम्ही तर लाडाचे साहेब आमच्या.
मी लाडाचा आहे तर मग सासूबाई काही योजना आहे का मला? काही भेटते का त्या योजनेतून?
हा जावई बापू, आमच्यापाशी एक योजना आहे. त्या लाडक्या जावई योजनेत तुम्ही बसता काय पा.
कोणती आहे बापा तुमच्याजवळ लाडका जावई योजना? सांगा बरं मला. हा, म्हणजे मला आता डॉक्युमेंट्स आणायला बरं पडेल मग.
हो शकुंतले, काही बी मजाक नको करू जावई बाची.
थांब ना हो, जराशी घेतो मजा यायची, आला काय चान्स तर.
हा सांगा ना सासूबाई, कोणती तुमची लाडका जावई योजना आहे तर?
हे बा जावई बुवा, लाडका जावई योजनेच्या अ, काही अटी आहे, त्या मी तुम्हाला एक एक करून सांगतो. अ, ऐका आता. अ, जावयानं सासरवाडीत निदान पंधरा वर्ष तरी राहिल्याचा पुरावा पाहिजे म्हटलं. सासरवाडीत कोणताच भांडण तंटा केला नाही याचा तंटामुक्ती अध्यक्षाचा दाखला आणायला लागेल म्हटलं जावई बापू तुम्हाला. हा, तिसरी अट ऐका जावई बापू, अ, सासरवाडीत कधी तुम्ही दारू पिऊन धिंगाणा केला नसल्याचा कोणताही एक पुरावा बी लागेल बरं. आणि सासऱ्याच्या गावात कोणत्याही लग्न कार्यात तुम्ही रुस रुसून बसले नसल याचाही पुरावा द्यावा लागेल तुम्हाला जावई बापू. घर जावई असल्यास विशेष प्राधान्य आहे बरं.
बापा बापा हात जोडले हो सासूबाई तुमच्या योजनेले. मला काही तुमच्या लाडका जावई बनायचं नाही, मी जसा तसा ठीक आहे. राम राम.